नमस्कार, शासन gr युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी मिळणार दिवाळीत मोठे गिफ्ट. सरकारी कर्मचारी वेतनात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला केला. आजच्या अपडेट सविस्तर समजायला सुरू करूया. सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकाच्या हिताचे रक्षण व्हावे त्यासाठी भारत सरकारने वेळोवेळी निवृत्त वेतनाच्या रकमेत बदल करत असते. आता नुकतेच सरकारी कर्मचारी पगारात, भत्त्यात आणि इतर सुविधेच्या मर्यादित सुधारणा करून त्यात आवश्यक बदल आणि शिफारशीची फाईल तयार केली आहे. अशा स्थितीत सध्या आठवा वेतन आयोगाने कर्मचारी पगार दिला आहे. या दिवाळीत एक मोठी भेट मिळणार आहे. त्या अंतिम यादी तयार झाली आहे. सातवा वेतन आयोगाने चौदा मध्ये कर्मचाऱ्याचे पगार आणि त्यातील महत्त्वपूर्ण बदल लक्षात घेऊन किमान वेतन हे अठरा हजार रुपये निश्चित केले होते. ते या वेतन श्रेणीत पूर्वीपेक्षा खूपच चांगले होते, परंतु सध्या खूपच कमी असून वेतन श्रेणी वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचारी उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांचे राहणीमान आणि पेन्शनधारकांनाही याचा फायदा होईल, कारण त्यांची पेन्शनमध्ये नवीन वेतन श्रेणीनुसार सुधारणा केली जाईल. मात्र आयोगाने केलेले शिफारशी सार्वजनिक केल्या जातील आणि त्याची अंमलबजावणी सरकारकडून होईल तेव्हाच त्याचा अंतिम निर्णय देखील होईल. तो एक कारणासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.